परभणीमध्ये काल दुकानांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली होती. परभणीतील व्यापारी चांगलेच आक्रमक झाले होते. आता पंचनामा करून नुकसान भरपाई मिळेपर्यंत बाजारपेठा बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय आज व्यापाऱ्यांनी घेतला होता. मात्र परभणी शहरात विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांनी घटनेची चौकशी केली. नुकसान झालेल्या ठिकाणची पाहणी देखील केली. दानवे यांनी व्यापारी संघटनेची शिवाजी चौकात भेट घेत समजूत काढली. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना यावेळी त्यांनी धारेवर धरलं. तसेच तात्काळ पंचनामे करून एक कॉपी प्रत्येक व्यापाऱ्याला देण्यात यावी अशी विनंती सुद्धा केली. तसंच आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विरोधी पक्षनेते दानवे यांच्यासमोर व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आपले दुकाने उघडण्याची विनंती केली. सोबत येणाऱ्या अधिवेशनात मी विरोधी पक्षनेते आमदार दानवे सदरील झालेल्या नुकसान भरपाईबाबत सरकारला दोन्ही सभागृहात धारेवर धरणार असल्याची यावेळी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. व्यापाऱ्यांनी विरोधी पक्षनेते आणि स्थानिक आमदार यांच्या विनंतीला मान दिला आणि आपला बंद मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपला जिल्हा, आपला मराठवाडा, आपलं राज्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. जी घटना घडली ती दुर्दैवी आहे. आपलं नुकसान होणं हे दुर्दैवी आहे. तुमच्या समोर आम्ही बोललो, आता आम्ही कलेक्टरांकडेच चाललेलो आहे. मी जास्त डिटेल बोलत नाही. मी आता फडणवीस साहेबांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा निरोप आला आहे. अर्ध्या तासात कॉल करतो, नाही तर मी अध्यक्षांशी म्हणजे आम्ही मध्ये नको, मग त्यांनीच क्लिअर सांगितलं असतं यांना की आम्ही काय करतो ते, पण आता ते अर्धा तासाने फोन करतो आणि काय हरकत नाही. परंतु आम्ही निश्चित अधिवेशन नेमकं परवाच्या दिवशीपासून सुरू होतं, याच्यात तुमची बाजू मांडू. तुम्हाला जास्तीत जास्त पूर्ण जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा जे झालं ते नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. फक्त इथल्या प्रशासनाने ह्या गोष्टी फॉरवर्ड केल्या पाहिजे. आणि शेवटी व्यापारी काही झालं तर व्यापाऱ्यावर दगड फेकला जातो. व्यापाऱ्यांना असं नुकसान सातत्यानं झेलावं लागत असतं. परंतु आपल्याला विनंती करू आम्ही की शेवटी जनजीवन विस्कळीत होऊन आपला फायदा होत नसतो, जनतेचाही फायदा होत नसतो. आपण हे सगळं उघडलं पाहिजे. दुसरं, लाईटचं जे MSCBनं बिल जर हे झालं असेल तर इन्शुरन्स त्यांच्याकडे असतं, MSCB वाल्यांकडे, त्यांनी मीटर बदलून द्यावं. तुम्हाला कलेक्टरांना स्पष्ट आदेश द्यावा लागेल, नाही तर यांचा आधी यांचं तोडायचं पण यांच्याकडून पैसे पण घ्यायचे, हे धंदे जमणार नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतो. पंचनामे नुसतं तुमचा तो फॉर्मॅट आहे, यादी 1 बाय 1 प्रत्येकाचा स्वतंत्र पंचनामा व्हावा. आता हे सगळ्या गोष्टी कलेक्टरांकडे आपण बोलूया, यांची पण सही घ्यावी आणि सगळे पंचनामे एकत्रित करून नंतर काय टोटल नुकसान झालं आपल्या याच्यातलं हे आपल्याला राज्य सरकारला करावं लागेल. इथं मला नाही वाटत काही होऊ शकेल, इथं तुटपुंजी 10-1 हजार मध्ये होऊ शकते, त्याला काय अर्थ नाही. आणि म्हणून मी आपल्या व्यापारी बांधवांना आवाहन करेल, मान्य राहुलजी इथं आहेत, मला वाटतं खासदार साहेब पण आज येणार आहे, विशाल बरोबर आहे का? सगळे येणार आहेत, आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत, आपली भूमिकेसोबत आहे आणि निश्चित आपल्याला पूर्णपणे न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.
पाहिजे असं आम्हाला कोणीतरी हमी द्या. तर आपण ती दोघांनी येऊन आम्हाला हमी दिली. म्हणून मी व्यापारी महासंघाचा अध्यक्ष या नात्यानं व्यापाऱ्यांना विनंती करतो की आपण आता बाजारपेठ आपली उघडी करायची. 5 वाजेपर्यंत उद्या जर आपले मावेजाचे पंचनामे आले नाही तर आपल्याला परत बेमुदत बंदची तयारी करायची, एवढी आपण काळजी घ्या आणि उद्या 5 वाजेपर्यंत प्रशासनाला सहकार्य करा. आपले जे जे नुकसान झाले ते त्या पंचनाम्यामध्ये घ्या आणि त्यांच्याकडनं कागद तुम्ही घ्या आणि आम्हाला एक एक कॉपी द्या. आपण शासनाकडून ते पैसे कसे आणायचे, दानवे साहेब आणि आमदार साहेब आपल्या सोबत आहेत असं त्यांनी आपल्याला सांगितले. म्हणून आपण आपलं आंदोलन आता स्थगित करत आहोत. आपण बाजारपेठ उघडी करायची आहे. उद्या 5 वाजता आपले पंचनामे जर नाही आले तर आपल्याला परत आंदोलन बेमुदत बंद करण्याची उद्या संध्याकाळी 8 वाजता ह्याच चौकामध्ये आपण एकत्र जमून पुढचा निर्णय घेऊ, एवढे ह्या ठिकाणी सांगतो. आणि अंबादास.